ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
हरिवास करी शोधा त्या देवाला.
चालत चालत घ्या. चला पुढे. शिट्टी वाजवायची. चला पुढे पटापटा. चला पुढे. चला लाईन मध्ये चला पुढे. चला पुढे. चला पुढे.
घेऊन घागर घेऊन निघाली बाण गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमक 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 चालली गवळण.
वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान. गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन निघाली पान गवळण. गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन निघाली पान गवळण.
आज या विभागातील एक सगळ्यांचं आराध्य दैवत विठ्ठलाची वारी तर या ठिकाणी देशमुखनगर या ठिकाणाहून प्रस्थान होत आहे आणि या प्रस्थानामध्ये या विभागातील सर्वच मंडळी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचं या ठिकाणी खूप असं अभिनंदन करतो. खरं तर आपण सर्वच जण देवदेश आणि धर्मासाठी काम करत असतो आणि पंढरीची वारी हे एक जगामधील एक असामान्य अशा पद्धतीचे फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी सहभागी होतात आणि पंढरपूरपर्यंत आपल्या सावळ्या विठ्ठलाला भेटायला पायी चालत या यांत्रिक युगामध्ये जातात. यामागे एक फार मोठी दैवी शक्ती शंभर टक्के असल्यामुळंच खऱ्या अर्थानं त्या वारीचं स्वरूप दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. सगळ्या गरिबांचा कैवारी, गरिबांचा देव म्हणून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र कर्नाटकामध्ये विठ्ठलाला आपण पूजत असतो आणि आषाढी वारी ही अतिशय मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी जवळपास प्रत्येक कुटुंबातून एक व्यक्ती या ठिकाणी आपल्या विठ्ठलाला भेटायला जात असते आणि त्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी, आपल्या समाजामध्ये सुखसमृद्धी, समाधान या गोष्टी या ठिकाणी विठ्ठल चरणी मस्तक ठेवून मागत असते आणि विठ्ठलही आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतो. खरं तर आज पंढरपूरपर्यंत जे आपले वारकरी या ठिकाणी जाणार आहेत त्यांना या ठिकाणी आपण सगळ्यांना या प्रस्थानामध्ये निरोप देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या वारीमध्ये खूप असं स्वागत करतो. आज जर आपण पाहिलं तर वारकरी संप्रदाय हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, कर्नाटकामध्ये सगळ्यात मोठा संप्रदाय या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या माध्यमातून समाजाला सुसंस्कृत बनवण्याचं काम, मग त्यामध्ये कीर्तन असतील, त्याच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये होणारी पारायण असतील, या माध्यमातून समाज शिक्षणाचं काम सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून होत असतंय. आणि ही परंपरा पुढे नेण्यासाठी या ठिकाणी या प्रबोधन सुद्धा या माध्यमातून होत असतंय. आज या वारीमध्ये सहभागी सर्वच वारकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी पांडुरंगानं पूर्ण कराव्यात. त्यांच्या सर्व कुटुंबाचं आणि आपल्या सर्वांचं, समाजाचं या ठिकाणी रक्षण करावं आणि सर्वांचीच चांगल्या पद्धतीची प्रगती या ठिकाणी व्हावी अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. सर्वांनी अतिशय सुखरूपपणे या वारीमध्ये पंढरपूरपर्यंत जायचं आहे. माघारी सुखरूप आपण सर्वजण व्यवस्थित या ठिकाणी यावं ही सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करून आज उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी या पंढरीच्या वारीच्या खूप अशा शुभेच्छा देतो.